राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुकटची चटणी आणि ही चटणी आमच्याकडे कोकणात सारखी बनवली जाते. जेव्हा पण आजी आजोबा हे शेतात कामाला जायचे त्यावेळेस चटणी, सुकटची, कांदा आणि भाकर हे असं मस्त गाठोड्यात बांधून घेऊन जायचे. आणि सुकटची चटणी एवढी सोपी आहे बनवायला, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर ही खूप छानच, म्हणजे ताजी मच्छी लवकर मिळत नाही, त्यामुळं मग काय पावसाळ्यात हे असं सुकवलेले जे काय मच्छीचे प्रकार असतात ते आम्ही कोकणात खूप खातो आणि आहे ना आम्हाला हे खूप आवडतात. आणि सुकटच्या चटणीची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. मस्त सुकटची चटणी, कांदा आणि भाकर, आहा हा हा. चला साहित्य दाखवते. आता मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा भरपूर वापरायचा आहे. एक टोमॅटो घेतलाय आणि कोथिंबीर, आणि ही साईडला सुकट होती. आता सुकट म्हणजे सुकवलेली मच्छीचाच प्रकार आहे. तर आता ही मी एका पातेल्यामध्ये मस्त भाजून घेणार आहे खरपूस अशी, कुरकुरीत होईपर्यंत छान भाजायची मिनिटभर. आणि हळूच खिडकी उघडायची आणि सगळा त्याचा जो काय सुवास येतोय तो बाहेरच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सगळ्यांना घेऊन द्यायचा. म्हणजे कसं सुकट बनवल्याचा एक फील येतो. आता ही मस्त एक मिनिटभर मी भाजून घेणार आहे कुरकुरीत होईपर्यंत. आणि हो, जेव्हा पण तुम्ही सुकट घेताय मार्केटमधून, घरी आणल्यानंतर व्यवस्थित साफ करा तिला, म्हणजे त्याच्यामध्ये बारीक खडे असतात किंवा काही काट्या वगैरे असतात, तर मग आहे ना ते सगळं स्वच्छ करा. आणि स्वच्छ केल्यानंतर मस्त एका पेपरवर ती पसरवायची आणि थोडा वेळ उन्हात वाळवायची चांगली. आणि वाळवून मस्त स्वच्छ अशी पिशवीत आहे ना बांधून ठेवायची एका डब्यामध्ये भरून, आणि त्याचा डब्बा वेगळाच ठेवायचा, म्हणजे त्याचं झाकण उघडलं पटकन भस्कन असा सुगंध यायला नको म्हणून ते त्याचा डब्बा वेगळा ठेवायचा. आता ही सुकट छान भाजलेली आहे. एक मिनिटभर छान अशी खरपूस भाजल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी कमीच ठेवायची आहे जेव्हा आपण सुकट भाजतो तेव्हा, कारण ही पटकन करपते म्हणून. आता मी ही एका ताटात काढते. हे बघा, ह्याच्यामध्ये असा चुरा दिसतोय तुम्हाला. आता ही छान अशी पाकडून घ्यायची, ताटामध्ये छान अशी पाकडून घ्यायची हिला. आणि पाकडून घेतल्यानंतर परत एकदा मी तेच सेम पातेलं गॅसवर ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवणार आहे. हे बघा, मी आता छान पाकडून घेतले आणि ही साईडला ठेवून देते. आता पातेलं पण छान गरम झालंय, त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकणार आहे.
तेल टाकल्यानंतर हे छान तापल्यावर याच्यामध्ये मी मध्यम आकाराचा जो कांदा चिरून घेतलाय तो याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा एक लालसर गुलाबी रंगाचा होईपर्यंत याला छान परतायचा आहे, मऊसर होईपर्यंत. अजिबात घाई करायची नाहीये. कांद्याला छान असं मऊ आणि हलका गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया आपण. आणि इथे लक्षात ठेवा, एक टीप आहे माझ्याकडून, तुम्ही कांदा जेवढा भरपूर टाकणार सुकटमध्ये तेवढी सुकट चवीला अतिशय टेस्टी होणार. आणि त्याबरोबरच याच्यामध्ये टोमॅटो पण टाकायचा आहे, कारण काही लोकांकडे कैरी नसते किंवा कोकम नसते, तर मग त्यासाठी आंबटपणा येण्यासाठी थोडासा टोमॅटो टाकायचा याच्यामध्ये. माझी आजी ज्या पद्धतीने सुकट बनवायची त्या पद्धतीनेच मी इथे तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो सुद्धा टाकून देते मी. इथे मी एक छोटासा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकते, म्हणजे छान कोथिंबीरची पण चव याच्यामध्ये उतरेल. आणि याला छान एक मिनिटभर परतून देते. गॅसची फ्लेम आता मी मध्यम करणार आहे, कारण टोमॅटो आणि कांदा छान असा मऊसर शिजला पाहिजे म्हणून. याला छान असं मऊसर शिजून द्यायचंय. आणि तोपर्यंत हे बघा, ही सुकट आहे, याच्यामध्ये पाणी टाकते आणि थोडीशी धुवून घेते याला आणि पुन्हा एकदा पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे याच्यावर काही असं करपलेलं आवरण वगैरे असेल ना याचं, तर मग ते निघून जाईल आणि थोडा याचा सुगंध जो आहे तो पण कमी होईल. आता इथे चिमूटभर मी हळद टाकलेली आहे, टोमॅटो थोडासा मऊसर झालाय त्यामुळे, आणि मी दोन चमचे मालवणी मसाला टाकलाय. थोडीशी झणझणीतच करायची आहे सुकटची चटणी, कारण झणझणीत असली तरच याला छान चव येते. आणि मी इथे मालवणी मसाला दोन चमचे वापरलाय. तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता किंवा घरगुती मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल, जो झणझणीत असेल तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि हो, तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण वापरू शकता, काही हरकत नाहीये हिरवी मिरची वापरायला. आणि मी चवीपुरतं आता मीठ टाकलंय आणि हे व्यवस्थित मिसळून घेते आणि थोडंसं पाणी टाकते, म्हणजे मसाले करपणार नाहीत. पाणी जास्त नाही टाकायचंय, कारण आपल्याला याची चटणी बनवायची आहे, त्यामुळं एकदम किंचित पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे सुकट पण छान धुवून घेतले आणि मस्त पिळून घ्यायचे, पाणी पूर्ण काढायचे यातलं आणि पिळून याच्यामध्ये टाकायचे.
छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्यात ना तर मग बनवायला अगदी सोपं आहे आणि काहीही अवघड नाहीये. गॅसची फ्लेम मी इथे कमी केलेली आहे आणि मग मी सुकट टाकलेली आहे याच्यामध्ये. जेव्हा मसाले टाकतो आपण त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे मसाले करपू नये म्हणून. आणि आता सुकट टाकल्यानंतर मी हे छान असं मिसळून घेते आणि मिसळून घेतल्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता दोन ते तीन वाफ काढायची आहे, छान शिजवून द्यायची आणि ताटावर थोडंसं पाणी ठेवायचंय. पाणी का ठेवायचंय, कारण सुकट खाली भांड्याला लागू नये म्हणून, म्हणजे करपू नये म्हणून. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची या ठिकाणी. आता ह्या ताटातलं थोडंसं पाणी अगदी याच्यामध्ये टाकायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, कारण हे असं केल्यामुळे याला छान वाफ पकडते सुकटला आणि सुकट पण अगदी छान मऊसर शिजते. आता हे पुन्हा एकदा मी झाकण काढून हे हलवून घेते आणि पुन्हा एकदा मी याच्यामध्ये थोडंसं किंचित पाणी टाकणार आहे थोड्या वेळाने. आधी मी इथे कोकम टाकलेला आहे, कोकमच्या दोन फोड्या टाकल्यात. तुम्ही कोकम नसेल तर कैरीची फोड टाकू शकता आणि कोथिंबीर टाकलेली आहे. किंवा तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये कैरी वाळवतात उन्हाळ्यामध्ये, त्याला आम्ही हे म्हणतो आमसूल म्हणतो किंवा कैरीचा आमसूल असंही म्हणतो आम्ही त्याला. तर मग आहे ना ते सुद्धा तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आणि जर अगदीच काहीच नसेल तर मग चिंच टाकली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि थोडंसं पाणी टाकून याला छान शिजवून घेतलेलं आहे मी. आणि अजिबात पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये, याला सुकी फडफडीतच ठेवायची आहे, कारण पूर्वी शेतावर जाताना हे असेच सगळं सुकट बनवून न्यायचे. हे बघा सुकट तयार आहे आणि आता ही आपण सर्व करूया. मस्त ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी आणि त्याच्याबरोबर कांदा. आहा हा, माझ्या तर तोंडाला अगदी पाणी सुटलंय. वा, काय मस्त झणझणीत झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी aaibabanchitijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.